काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने इतिहासातून युतीचे महत्त्व शिकायला हवं, वंचित बहुजन आघाडीचा सल्ला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने इतिहासातून युतीचे महत्त्व शिकायला हवं. हिटलरचा पराभव अनेक देशांच्या एकजुटीतून झाला होता. महाविकास आघाडीने अद्याप वंचित बहुजन आघाडीला का सहभागी करून घेतले नाही, हे उभ्या महाराष्ट्राला कोडे आहे, असं म्हणत वंचित बहुजन आघाडीने थेट महाविकास आघाडीला प्रश्न विचारलाय. एकतर वंचित बहुजन आघाडीच्या वाढत्या पाठिंब्याबाबत आणि महासभांमध्ये दिसलेल्या ताकदीबद्दल महाविकास आघाडी आंधळी आहे किंवा त्याचा अहंकार त्यांना वंचित बहुजन आघाडीला आमंत्रण देण्यापासून रोखत आहे की वंचितांची मदत घ्यावी लागते यात कमीपणा वाटतो आहे, असं म्हणत वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीच्या भूमिकेवर थेट प्रश्न उभा केलाय. संपूर्ण महाराष्ट्राने वंचित बहुजन आघाडीच्या सभांना उत्स्फूर्तपणे आलेला जनसमुदाय पाहिलाय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची भाजपला हरवायची प्रामाणिक इच्छा असेल तर त्यांनी त्यांचा अहंकार बाजूला ठेवावा आणि वंचित बहुजन आघाडीला मविआमध्ये आमंत्रित करावं. पक्षीय अहंकार आणि इतर पक्षांना सोबत न घेतल्याचा परिणाम काय होतो हे राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये बघतोच आहोत, असं म्हणत वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला थेट इशारा दिलेला आहे.
यांनी जेवढं लोकांशी क्लॅरिटीने बोलत राहिले तेवढं ह्या आघाडीसाठी चांगलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
इंडियामध्ये तशी नाराजी आहे, तरीसुद्धा आपण त्यात जाण्यासाठी इच्छुक आहे.
ते मी आज जसं म्हणालो की RSS BJPचं हे जे गव्हर्मेंट आहे त्यांची जी धोरणं आहेत ही धोरणं मला कुठेतरी देशाच्या एकतेच्या दृष्टिकोनातून धोकादायक वाटतात आहेत. आपण कधीही माणसाच्या जातीशी खेळलो नाही आतापर्यंत आणि धर्माशीही खेळलो नाही. कुरळणं हे वेगळं असं मी त्या ठिकाणी मानतो, पण आता असणारा जातीशी आणि धर्माशी खेळल्या जाते आणि तिथे मी असताना मानतो हे धोका आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस जातीशी खेळणार आणि धर्माशी खेळणार त्यावेळेस तुम्ही लोकांच्या विश्वासाशी खेळणार. तुमची जात ही तुम्ही जशी उजागर करत जाताय तसं लोकांच्या लक्षात येतं की हा माझा नाही आहे, तो हा धोका असं मी त्या ठिकाणी मानतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.